पोलिसांचं तिथे उभं राहणं, ते ड्युटी सलग 36-36 तास ती लोकं ड्युटीवर असतात. जी लोकं अनेक वर्ष त्या सर्व्हिसमध्ये आहेत, त्यांना कधीही तो उत्सव एन्जॉय करता आलेला नाही. खऱ्या अर्थाने कुठेतरी तुम्हाला पाऊल टाकायला लागतं, तसं पाऊल टाकलं आहे आम्ही कलावंतांनी. इंडस्ट्रीमधली काही अत्यंत चांगल्या लोकांचे दिग्दर्शन असेल, नेपथ्य असेल, मेकअप असेल, यामधल्या लोकांचे वर्कशॉप्सही घेतले जातील. पण या वर्षीपासनं आम्ही कलावंत करंडक नावाची स्पर्धा सुरू करतोय.
आपल्यासोबत सौरभ आहे आणि कलावंतांचं आत्ता पोलिसांसाठीचं पहिलं पहिलं वादन पार पडलंय. ॲक्च्युली म्हणजे हे खूपच युनिक आणि भन्नाट कन्सेप्ट होता, तर तुला तो सुचला कसा आणि त्याच्या मागचं काय इंटेन्शन होतं?
आता गेले अनेक वर्ष आम्ही गणेशोत्सवात वादन करतोय, गणेशोत्सवात आम्ही सहभागी होतो, पण दरवर्षी हेच बघायला मिळतं की लोकं खूप एन्जॉय करत असतात, अनेक लोकं त्यात प्रॉब्लेमही क्रिएट करतात आणि ते सगळं निस्तरण्यासाठी फक्त पोलीस उभे असतात. आणि ते म्हणजे आमची मिरवणूक जस्ट 4 तासात संपते, पण पोलिसांचं तिथे उभं राहणं, ते ड्युटी सलग 36-36 तास ती लोकं ड्युटीवर असतात. सो त्यांना, जी लोकं अनेक वर्ष त्या सर्व्हिसमध्ये आहेत, त्यांना कधीही तो उत्सव एन्जॉय करता आलेला नाही खऱ्या अर्थाने. ना ते त्यांच्या फॅमिलीला वेळ देऊ देतात, ना त्यांच्या घरी त्यांना गणेशोत्सव नीट साजरा करता येतो की बाबा घरची आरती त्यांना वेळेवर करता येत असेल, कारण त्यांच्या ड्युटीला मला वाटतं अशी काही फिक्स टायमिंग्स पण नसतात. सो त्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं ना की त्यांनाही असं वाटत असेल ना की ते उभे आहेत, त्यांच्यासमोर एखादी मिरवणूक चालली आहे, आपणही ढोल वाजून बघा, आपणही ताशा वाजून बघावा, आणि त्यांना ते आवडतही असेल पण ते करता येत नाही. सो माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की हे कुठेतरी आपण केलं तर बघूया कसा रिस्पॉन्स मिळतोय. पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे कदाचित ते एवढ्या मला वाटलं तेवढ्या लोकांपर्यंत अजून पोचलेलं नाही आहे, पण पहिलं वर्ष आहे, सो कुठेतरी तुम्हाला पाऊल टाकायला लागतं, तसं पाऊल टाकलं आहे आम्ही कलावंतांनी. आणि आता हे जरा जास्त मोठ्या प्रमाणावर करायचं, पुढच्या वर्षी मुंबईत हा कार्यक्रम करायचा असा विचार आहे, बघू काय.
प्रोग्राम एकंदरीत छान झाला. आज मी बघत होती की तुझ्यासोबत तू जेव्हा ताशा वाजवतो आणि इकडे काही पोलीस होते जे ढोल पण वाजवत होते. एकंदरीत दरवर्षी कलावंताचं वेगवेगळ्या ठिकाणी वादन असतं, यावर्षीचा वादनचा फ्लो कसा असणार आहे? नेहमी कसब्यापासून सुरुवात होतं, तर यावर्षीचं काय असणार?
नाही, आम्हाला असं आत्ता तरी सांगता येत नाही, कारण कसं आहे, कसबा गणपती हा मानाचा पहिला गणपती आहे, पुण्याचं ग्रामदैवत आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्यावर खूप प्रेशर असतं आणि त्यांना कदाचित आम्ही नसू पण त्यांच्याबरोबर यावर्षी मिरवणुकीला, त्यामुळे पण आम्ही मिरवणुकीत डेफिनेटली असणार. कुठल्या तरी लक्ष्मी रोडच्या गणपतीबरोबर आम्ही त्या मिरवणुकीत सहभागी होऊ, कल्पना नाही, कदाचित कसबा गणपतीबरोबरही असू, पण आम्हाला अजून तो लकी ड्रॉ काढायचा आहे.
कमाल. आता 13वं वर्ष, 14वं वर्ष आहे I think, मला वाटते. मागे वळून बघताना तुम्ही बरेचसे चॅरिटीज म्हणा किंवा बरेचसे वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं आहे. यावर्षीचा असा काही संकल्प आहे का किंवा आत्तापर्यंतच्या कामाबद्दल काय सांगशील?
मेन म्हणजे आम्हाला एकतर ही ॲक्टिव्हिटी आम्ही सुरू केली, तशीच आम्ही मीडिया, जर्नलिस्ट आणि या लोकांसाठी पण करतोय, कारण मला वाटतं कुठेतरी जर्नलिझममध्ये असलेल्या लोकांना पण हेच फेस करावं लागतं. त्यांनाही ड्युटी आवर्स असे नसतात, तेही सतत न्यूज सगळ्या गोष्टी कव्हर करत असतात. विविध गणपती असतील, विविध लोकांच्या घरचे उत्सव असतील, पण त्यांना त्यांच्या घरचा उत्सव कधीच एन्जॉय करता येत नाही. सो हीच सेम कॉन्सेप्ट आम्ही मीडियामधल्या लोकांसाठी करतोय. त्याचबरोबर मागच्या वर्षीच ही संकल्पना ॲक्च्युली मी जाहीर केली होती, पण त्यावेळेला आम्हाला मागच्या वेळेला काही प्रॉब्लेम्समुळे ते करता नाही आलं. पण या वर्षीपासनं आम्ही कलावंत करंडक नावाची स्पर्धा सुरू करतोय, जी फक्त महानगरपालिकेच्या शाळांमधल्या मुलांसाठी असेल, एकांकिका स्पर्धा असेल. त्या मुलांना म्हणजे आपण तसं काही प्रिव्हिलेज क्लासमधली लोकं असं म्हणायला हरकत नाही, चांगल्या, तर त्यांना ह्या प्लॅटफॉर्म कुठेतरी मिळत नाही आणि त्यांच्यासाठी ही स्पर्धा असावी म्हणून आम्ही हा कलावंत करंडक सुरू करतोय. डिसेंबर महिन्यात याचं आयोजन आम्ही करत आहोत आणि त्या कलावंत करंडक स्पर्धेच्या दरम्यान इंडस्ट्रीमधली काही अत्यंत चांगल्या लोकांचे दिग्दर्शन असेल, नेपथ्य असेल, मेकअप असेल, यामधल्या लोकांचे वर्कशॉप्सही घेतले जातील की जेणेकरून त्या मुलांना या क्षेत्राशी निगडीत बरीच माहिती मिळेल आणि कदाचित त्यातनं पुढे जाऊन आपल्याला खूप चांगली टॅलेंटेड लोकं मिळतील.
वादन चाललं आहे, गणेशोत्सव येणार आहे, पण त्याच्यासोबतच आत्ता फौजी सुद्धा येत आहे, तर प्रमोशन कसं चाललंय?
<laughs> प्रमोशन चांगलं चाललंय. पिक्चर छान आहे आणि बेसिकली फौजीची गोष्ट मनाला भिडणारी आहे, कारण मला वाटतं सैनिक देशासाठी नेहमी तत्पर असतो, उभा असतो. देशातले नागरिक जरी किती निवांत आपण असतो, आपण निवांत असतो कारण ते तिथे उभे असतात, ते आपलं रक्षण करत असतात. पण कुठेतरी मला असं आमच्या फिल्ममधनं हेही दाखवायचा प्रयत्न झाला आहे की फौजी तिथे तितक्या कणखरपणे उभा राहू शकतो कारण तेवढी कणखर फॅमिलीची बॅकिंग त्याला असते आणि कुठेतरी तो त्याच्या फॅमिलीमधलाही बॉन्ड, त्यांच्या भावना काय असतील, त्यांना काय वाटत असेल, हेही दाखवण्याचा प्रयत्न आहे त्यात.
कमाल. तुला फौजीसाठी शुभेच्छा आणि पुढच्या वादनासाठी पण शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.